हाय फ्रेंड्स, कशा आहात सर्वजण? सगळ्या माझ्या गोडताईंना आणि मैत्रिणींना नमस्कार. आज माझ्या घराशेजारीच एक लग्न झाले काल. आज रिसेप्शन पार्टी होती. लग्नाला काही गेलो नव्हतो, पण पार्टीला मग घराशेजारी निघालो होतो. लग्न लांब होतं वायनाडला, त्याच्यामुळं मग नाही गेलो. पण पार्टी इथं आहे म्हटल्यानंतर आता निघालो होतो तिकडे. आवरून गेलो मग, जवळ होतं अगदीच, त्यामुळं गेल्यानंतर फोटो काढले अगोदर. लवकरच गेलो होतो, 6:30 6:45च्या दरम्यान. नवरा नवरीसोबत फोटो काढले. हे मुलाची आई आहे. डेकोरेशन वगैरे खूप छान केलं होतं. लग्न काल झालं होतं, त्यामुळं आज फक्त रिसेप्शन होतं. बाकी काही म्हणजे जायचं, जेवायचं, पॅकेट द्यायचं आणि फोटो वगैरे काढायचे आणि रिटर्न यायचं. रिसेप्शनला जास्त काही हे नसतं. इकडे कसं गिफ्ट वगैरे जास्त काही देत नाही, पॅकेट हे करतात, म्हणजे त्यात म्हणजे पैसे काही आपले द्यायचे हे ते पॅकेटच टाकतात.
कृष्णा घे जिलेबी घे. एक हाताने, एक हाताने.
രണ്ട് കൈ കൊണ്ടാ.
മതിയോ? ആ, അമ്മ തരും, അമ്മ തരും. ആ, മതിയോ? ആ. പോവാ സാനി, പോട്ടെ. കൃഷ്ണ വാ, പോവാ.
जेवण खूप छान होतं आणि भरपूर अशा व्हरायटी होत्या. टेबलवरतीच म्हणजे ते देत होते, आपण जाऊन वगैरे काही घ्यायचं नव्हतं. नाही, काही ठिकाणी कसं बुफे सिस्टीम, आपण प्लेट घेऊन लाईनीनं घ्यायचं आणि नंतर काय पाहिजे असेल तर जाऊन घ्यायचं. पण हे म्हणजे त्यांनी तसं ठेवलं नव्हतं. आतमध्ये पण मोठा टेबल लावलेला होता आणि बाहेर पण. आम्ही बाहेरच्या साईडला बसलो होतो, कारण गरम भरपूर होत होतं आणि गरम व्हायला लागली की कसं जेवण जात नाही. त्यामुळे मग शेजारच्या काकू म्हणल्या आपण बाहेरच्या बाजूला बसू. मग आम्ही दोघी चौघी बाहेर येऊन बसलो होतो.
<coughs> काय पाहिजे ते ते आणून देत होते. उठून वगैरे काही जायचं नव्हतं. गरम पाणी, गार पाणी आणि जेवणात भरपूर अशा व्हरायटी होत्या. परोठा, chicken curry, भात, meen curry, पुळा, नंतर सलाड होतं, लोणचं, असं वेगवेगळं, चपाती आणि पनीरची भाजी, सगळ्या गोष्टी ट्राय करून बघितल्या. छान चव पण होती आणि गरम गरम सगळं म्हणजे बनवून हे करत होते. आणि हे चहाचं पण प्रकार होतं भरपूर, garlic tea, ginger tea <laughs> sorry, परत पायनॅपल. मी पायनॅपलचं एक टी तेवढा ट्राय केला, छान फ्लेवर होतं. बरंचसंच प्रकार पण होतं. असं वेगवेगळं हे ठेवतात. <coughs> आणि जेवण करून झाल्यानंतर स्वीटमध्ये काही ठिकाणी पायसम असतं, काही ठिकाणी आता असं म्हणजे जिलेबी, आता आता जिलेबीचा भरपूर ट्रेंड चालू आहे इकडे पण, जिलेबी आणि म्हैसूर पाक. कारण जेवण जेवलं की काहीतरी गोड हे असतं. आणि जिलेबी आपल्या महाराष्ट्रातल्यासारखी काही एवढी चव येत नाही, पण असते आता इथं म्हणजे काही ठिकाणी भेटते जिलेबी पण. आणि हे वेळा पण बनवायचं गरम गरम चालू होतं. हे तांदळाचे पदार्थ आहेत ते कसं गरमच खायला चवीला लागतात, थंड झाल्यानंतर काही एवढी चव लागत नाही त्याला. आणि ही पत्री, हा थोडासा वेगळा प्रकार होता पत्रीचा, पण छान चव होती याची पण. सगळं म्हणजे ट्राय करून बघितलं. <coughs> हे पण असं बाजूला हे बनवून हेच करत होती. भाज्या फक्त अगोदर मला वाटते रेडी होते आणि परत हे बाकीचं हे असं हे करत होते, बनवून देत होते. चपाती काही त्यांची एवढी काही हे वाटत नाही, चव लागत नाही चपातीला, कारण आपल्या चपातीसारखी इकडच्यांना नाही बनवायला जमत. ते फक्त नाही ट्राय केलं चपाती आणि पनीरची भाजी नाही, बाकी मग सगळे पदार्थ ट्राय करून बघितले. मैद्याची बनवतात त्यामुळे त्याला एवढी चव येत नाही आणि नंतर ते अशा लय कडक येतात. आणि हा परोठा केरळमध्ये भेटतो बघा, मैद्यापासूनच बनवतात. चवीला हा छान लागतो, मुलांना जास्त आवडतो हा, पण हा पचायला जड असतो भरपूर, म्हणजे पचन होत नाही लवकर. आणि हे पण इथं असं म्हणजे बनवायचं चालू होतं गरम. आणि हे कसं गरम गरमच, थंड झाल्यानंतर मग तो तुटत नाही परत, त्यामुळं गरम गरम बनवून असं हे करायचं चालूच होतं वाढायचं.
जेवण वगैरे करून घेतलं, छान झालं होतं जेवण. जेवण करून झाल्यानंतर स्वीट डिश पण खाऊन घेतल्या. मुलांना जिलेबी आवडते, जिलेबी मैसूर पाक खाल्ला. मैसूर पाक काय एवढे काय म्हणजे एवढा चवीला नसते. नंतर थोडेसे फोटो पण काढले. घर पण म्हटलं आता कसं लग्नाच्या अगोदर <coughs> बऱ्यापैकी त्यांनी काम केलं होतं नंतर, त्यामुळं म्हणलं चला घर पण एकदा बघूया. मग आतमध्ये जाऊन घर पण फिरून बघून आलो. मुलांना कसं खेळायचंच हे असतं. तरी कृष्णाचे फ्रेंड अजून आले नव्हते, आम्ही निघालो परत माघारी यायला आणि नंतर ते आले होते. त्यामुळं त्याने जास्त काही म्हणजे हे नाही, नाही खेळायतलं असलं की मग तो जेवायला पण बसत नाही, त्याचं खेळायचंच हे असतं. मुलं म्हणले की कसं बाहेर गेले की असं खेळायचं त्यांचं जास्त लक्ष राहतं बाकी ह्याच्यापेक्षा. गर्दी पण होती, पण दोन साईडला जेवणाचं हे होतं, त्याच्यामुळं जास्त हे नाही झालं. आणि जास्त वेळ थांबत नाहीत, लगेच जेवण करून हे करतात, त्यामुळं मग गर्दी लगेचच कमी पण होती. आणि मेन एंट्री करायची गेट अशी ती मुलाची आई थांबलेली, मी सगळ्यांचं स्वागत करतात, त्या तिथं थांबल्या होत्या. कारण तो कार्यक्रम होईपर्यंत त्यांना तिथंच थांबावं लागतं, म्हणजे जाता येता सगळ्यांना भेटून हे करतात ते, हे सगळ्यांना अटेंड करतात व्यवस्थित. हे माझे शेजारचेच आहेत, घरा शेजारचेच. हा मुलगा असतो माझ्याजवळ सारखा, तो नाही जात माझ्याकडून, मामी मामी करत ना माझ्याजवळच असतो. आपल्या पद्धतीचं जेवण वगैरे त्याला खूप आवडतं. मग सगळं झालं होतं आता. नंतर आणखी थोडेसे फोटो काढले मुलांचे. ते हे घरामध्येच त्यांनी असं डेकोरेट केलेलं आहे. घर पण खूप छान आहे त्यांचं. चला तर मग कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नंतर भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.